आता बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातून. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे कोण उमेदवार असणार, मोहिते-पाटील बंड करणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आता मिळू लागली असून मोहिते-पाटील परिवार शनिवारी 13 तारखेला म्हणजेच 13 एप्रिल 2024ला राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं निश्चित झाल्याची चर्चा आहे. मात्र याला अधिकृत दुजोरा मिळू शकलेला नाहीये. पक्षप्रवेश आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यातून उमेदवारी मिळणार असल्याचीही चर्चा आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी गेल्या वर्षभरापासून माढा लोकसभा निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं होतं. तसा त्यांनी प्रसार माध्यमातून प्रचारही केला होता. भाजपकडे अतिशय ताकदीनं आपणास उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी प्रयत्नही केले, परंतु भाजपनं विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar यांना पहिल्याच यादीत उमेदवारी जाहीर करून मोहिते-पाटील यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे मोहिते-पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी सुरू झाली. यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचे निशाण फडकावले. त्यानंतर धैर्यशील आणि मोहिते-पाटील परिवारातील सर्व सदस्यांनी माढा लोकसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. प्रत्येक गावातील आपल्या समर्थकांना तसंच विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar यांचे पारंपरिक विरोधक ramraje naik nimbalkar, कैलासवासी चिमणराव कदम यांचे चिरंजीव तसंच माण तालुक्यातील प्रभाकर देशमुख, प्रभाकर घारगे आदींना भेटून आपल्याविषयी मतं जाणून घेतली. हे सर्व घडत असताना ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी माढा लोकसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत आपल्याकडे खेचून आणण्याचं निश्चित केलं होतं. ते भाजपच्या प्रत्येक कृतीकडे लक्ष देऊन होते. दुसरीकडे मोहिते-पाटील परिवाराची भाजपच्या श्रेष्ठींनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, बंड शमण्याचा प्रयत्न केला, परंतु याला यश आलं नाही. त्यामुळे खरंच मोहिते-पाटील बंड करणार का याची उत्सुकता लागून राहिली आहे. आज 11 एप्रिल मोहिते-पाटील कुटुंबाच्या निकटवर्तीयांनी पुणे इथं ज्येष्ठ नेते sharad pawar यांची भेट घेणार आहे. या भेटीत धैर्यशील मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाबाबत चर्चा होणार आहे. तसंच 13 एप्रिलला मोहिते-पाटील हे पक्षप्रवेश करणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालेलं असतानाच भाजपचे विधान परिषद सदस्य ranjitsinh mohite patil भाजपसोबत राहणार की आपल्या कुटुंबाबरोबर राष्ट्रवादीत जाणार याची उत्सुकता लागून राहिली. रणजित सिंह यांनी आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाहीये, मात्र येणाऱ्या आठवड्यात त्यांची भूमिकाही स्पष्ट होऊन जाईल. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.